amaravati जिल्ह्याच्या तिवसा उपजिल्हा रुग्णालयातील दाखल रुग्णांना सलाईनमुळे उलट्यांचा त्रास झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विविध आजारांवर उपचार घेत असलेल्या रुग्णांना सलाईन लावल्यावर उलट्या होऊ लागल्या. अनेक रुग्णांच्या उलट्या थांबत नसल्यामुळे नातेवाईकांकडून रुग्णालय प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला जात आहे.
कडक उन्हामुळे अनेकांना आजारांचा सामना करावा लागतो आहे. नागरिक रुग्णालयाकडे धाव घेत आहेत. अनेकांना थंडी वाजून तापही येतो आहे. यामुळे सलाईनच्या माध्यमातून रुग्णांना औषधं दिली जात आहेत. मात्र या सलाईनमुळे रुग्णालयात दाखल असलेल्या अनेक रुग्णांना सतत उलट्यांचा त्रास होऊ लागला आहे. तिवसा येथील उपजिल्हा रुग्णालयात अशीच घटना उघडकीस आली आहे. या संदर्भात एका रुग्णानं माहिती दिली.
मला ताप आणि सर्दी, खोकला आणि विकनेस पण होती. मी ब्लड चेक केलं. माझा रिपोर्ट पहिला सांग पहिले सांगितलं गेलं की बुवा टायफॉईडची सुरुवात आहे म्हणून, टायफॉईडची स्टार्टिंग आहे म्हणून. नंतर मग तुमचा रिपोर्ट यायचा आहे म्हणे. रिपोर्ट आल्यानंतर मग नॉर्मल आहे म्हणे. अर्धा घंटा मग सलाईन झाल्यानंतर अर्धा घंटा थांबले माझे मिस्टर माझ्यासोबत. नंतर मग मी त्यांना पाठवून दिलं, छोटे बाळ असल्याकारणानं घरी. काही वेळातच मला माझं डोकं खूप दुखायला लागलं, थंडी वाज थंडी लागायला लागली, पूर्ण एकूण एक हार्ट दुखायला लागलं माझ्या अंगातलं आणि पूर्ण पूर्ण असं आगळं वेगळं, म्हणजे मला होश नव्हता. उलट्या खूप झाल्या मला, म्हणजे माझ्या पोटात काहीच नव्हतं राहिलं. पूर्ण माझे अंग पाय पूर्ण असं म्हणजे पूर्ण आगळी वेगळी स्थिती होती.
दरम्यान या प्रकरणी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी हे सर्व आरोप फेटाळत रुग्णांना योग्य ती औषधे दिल्याचं म्हटलं आहे.
तर घडलेला प्रकार तुम्ही तुम्हाला माहीतच असणार आहे की इथं पेशंटला सलाईन लावल्यावरती वॉमिटिंग झालेले आहेत, थंडी वाजली आहे. तर असाच एक प्रकार घडला होता. तर आमच्या बाजूने असं सांगण्यात आलं आहे आम्हाला की आमच्याकडून जे आम्ही जे उपचार रुग्णांना दिले आहेत त्याच्यामध्ये आमची जी बाजू आहे ती अशी आहे की आम्ही एकदम तपासूनच औषध लावलेलं आहे सगळ्या पेशंटला आणि एक्सपायरी प्रोडक्ट असा कुठलाच प्रकार नाही आहे इथं. सगळा एक्सपायर प्रोडक्ट महिन्याच्या अखेरीस डिस्कार्ड केला जातो आणि त्याची पुरेपूर चाचणी करूनच जो प्रोडक्ट चांगले आहे, विदिन एक्सपायरी डेटवाले प्रोडक्ट आहे आणि जे एक्सपायर झालेले आहे यांच्यामध्ये फरक देऊनच वेगळे वेगळे आपल्या इथे लावलेले आहे प्रोडक्ट्स.